मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कारण सर्जाची काल विक्री असून सर्जा कोणाच्या नावावर पळणार, काय पळणार, सर्जा आता कोणत्या मैदानात धावणार, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी ती अपडेट सांगणार आहे. तर चला तर तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्जाची काल विक्री झालेली आहे. अभिजित भैया पवार, उमेश पवार फलटण, तो सर्जा फलटणमध्येच, सर्जाची विक्री फलटणमध्येच झालेली आहे. सर्जाला एका शेतकरी माणसांनी घेतलेला आहे. तर नानाला सर्जा का दिला नाही, काहून दिला नाही, याची आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर सर्जाची विक्री झाली, आता सर्जा कोणत्या मैदानात धावणार, काय धावणार, असं अपडेट मिळताच मी तुम्हाला सांगत आहे की सर्जा आता लवकरच एका मैदानावरती धावणार आहे. कारण ते मैदान 9 तारखेच्या मैदानावरती सर्जा धावणार आहे. तर सर्जा नवीन मालकाकडे गेला आणि सर्जाला का विकलं, कहून विकलं, कशामुळं विकलं, तर ही माहिती मी तुम्हाला मिळताच दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की विठ्ठल नानाला का सर्जा देण्यात नाही आला, काहून नाही देण्यात आला. विठ्ठल नाना बी सर्जांची किंमत देत होते, सर्जा काही फुकट घेत नव्हते. तर विठ्ठल नानाला सर्जा दिला नाही, तर आता सर्जा दुसऱ्याच्या नावाखाली पळणार. स्वर्ग रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने इथून पुढं सर्जा पळताना दिसणार नाही आणि सर्जा आता दुसऱ्याच्या नावाखाली पळणार. सर्जाची काल विक्री झाली असून तर सर्जा तर आता फलटणमध्ये विकण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगताना खूप दुःख होत आहे की स्वर्ग रणजित निंबाळकर सर आणि सर्जा विठ्ठल नानाला दिला होता. तर अंकिता रणजित निंबाळकर सर यांनी तो बैल विकलेला, अंकिता ताईने हे बैल विकलेला आहे फलटणमध्ये.